अजून एकदा काढायचं. वीस सेकंदाच्या पोत यायचे, जवळ यायचं कसं जवळ यायचं. दिनांक अठ्ठावीस तारखेला तहसीलदार भोकरदन या ठिकाणी मी निवेदन देऊन तहसीलदार संतोष बनकर व तलाठी सदाचा सिरसगाव वाघृळ या ठिकाणी कार्यरत असलेला राजेंद्र पंडित तलाठी या अधिकारी कर्मचाऱ्यांनी निवेदनाची कुठलीच दखल घेतलेली नाही आहे. त्या अगोदर हसनाबाद पोलीस ठाणे हद्दीमध्ये गेले कित्येक वर्षापासनं अवैधरित्या वाळू वा उपसा करून वाहतूक केली जाते आणि त्या वाळू वाहतुकीचा मार्ग हा शिरसगावहून जवखाडा, शिरसगावहून हसनाबाद या मार्गे इतर जिल्ह्यामध्ये पाठवले जाते. याविषयी मी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाच्या लक्षात आणून देत असतो. मात्र प्रशासन हे गेंड्याची का कातडी असलेलं प्रशासन आहे, त्यामुळे नाईलाज असतो. मी तहसीलदार यांना निवेदन दिलं, मात्र निवेदन देऊन देखील तहसीलदार यांनी कुठलीच कारवाई केलेली नाही. दोन हजार अठरामध्ये सिरसगाव वाघृळ ते हसनाबाद या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. यामुळे आमच्या संघटनेच्या तालुका अध्यक्ष यांनी रस्ता डांबरीकरण करावं याकरिता आत्मदहनचा इशारा देऊन आंदोलन केलं, तेव्हा कुठं हा रस्ता झाला होता. मात्र गिरजा नदीमधून बोरगाव खडक या गावाशेजारी असलेल्या आमराईपासून अवैधरित्या वाळू वाहतूक करून ती हसनाबाद मार्गे शिरसगाव रस्त्याने वाहून नेल्या जाते. यामुळे त्या रस्त्याची अतिशय चाळण झाली आहे. दोन फूट ते तीन फुटापर्यंत खड्डे पडण्याचे चान्सेस आता सध्या सुद्धा प- खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे मी प्रशासनाला निवेदनामार्फत सूचित करत करून आज गिरजा नदी पात्रामध्ये उपोषणाला बसलेलो आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी यांनी या उपोषणाची तात्काळ दखल घेतली नाही तर कुठल्याही क्षणी मी आंदोलनाचा दिशा बदलून दुसरा पवित्रा घेणार आहे.
जोपर्यंत निवेदनामध्ये दिलेल्या मागण्यानुसार मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मी सुरू ठेवणार आहे. या रस्त्यासाठी, या गावाच्या नागरिकांसाठी या आंदोलनामध्ये माझ्या जीवाची आहुती झाली गेली तरी मी मागे हटणार नाही, हे या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.